राधे राधे. मी जेव्हा पराशरी ज्योतिष शिकायला सुरुवात केली, अजूनही शिकते, म्हणजे ते एक मी नेहमी सांगते त्याप्रमाणे तो समुद्र आहे. तर ते सगळं म्हणजे शिकून आपण प्रेडिक्शन करेपर्यंत 5-7 वर्ष जातात, कारण खूपच छान आणि खूपच सखोल आणि अतिशय प्रिसाईज त्याचं सगळं अभ्यास आहे. त्याच्यामध्ये ब्रँचेस आहेत, जसं KP ज्योतिष असतं आणि बरंच असतं. त्यामध्ये भृगुनंदी नाडी म्हणजे BNN म्हणून सुद्धा एक ब्रांच आहे, ती फार छान आहे. त्याच्यात म्हणजे अतिशय म्हणजे सटीक त्याचं प्रेडिक्शन होतं, पण ती जरा शॉर्टमध्ये. तर ह्या अभ्यास करताना साईड बाय साईड मी तो पण अभ्यास करते, कारण त्यांनी लवकर आपल्याला त्याचं ज्ञान येतं. हा अभ्यास चालू ठेवायला लागतो, तो 5-6 महिने वर्षाचं काम नाही, 5-6 वर्षाचं काम आहे. आणि माझं 71 वर्ष आहे, तर मी म्हटलं साईड बाय साईड हा अभ्यास चालू असताना जर दुसरा एखादा म्हणजे जसं आपला शॉर्ट कोर्स असतो तसं काय असेल तर ते हे BNN मला सापडलं, खूप छान आहे ते पण. तर त्याच्यामध्ये एकदम थोडक्यात पण प्रिसाईज म्हणजे अगदी सटीक आपल्याला भविष्य कळतं. तर त्यामध्ये मी नुकतंच शिकलेली म्हणजे प्रत्येक 12 ग्रह 12 राशी वगैरे ते सगळं 9 ग्रह 12 राशी असतं, फक्त त्याच्यात घराचं महत्त्व नसतं, कळलं की नाही. त्यामध्ये फक्त ग्रह आणखीन त्या हाऊसमध्ये ते ग्रह असतो एवढंच, म्हणजे फार त्याचं विश्लेषण ते करत नाहीत, पण सटीक त्याचं आपल्याला प्रेडिक्शन करता येतं. तर त्यामध्ये मी काल शिकलेले, तुम्हाला सगळ्यांना आजकाल जवळजवळ सगळ्यांना पत्रिका आपली माहिती असते आणि त्याच्यातनं साधारण थोडं तरी कळतं आपल्याला. म्हणजे आपली 1 ते 12 राशी असतात एवढं तर प्रत्येकाला माहिती असतं. आणि पहिली जी रास ती लग्न असते, तर मी तुम्हाला प्रत्येक राशीत शुक्र काय काम करतो ते सांगते. तुम्ही पण तुमच्या पत्रिका काढून नक्की बघा की आणि अगदी छान आहे ते म्हणजे प्रेडिक्शन. तर समजा लग्न घरात म्हणजे पहिल्या घरामध्ये जर शुक्र असेल तर त्या व्यक्तीला चष्मा असतो, कळलं की नाही. डोळे जरा अधू असतात, छान छोटीचा भयंकर शौक असतो, मॉडेलिंग ॲक्टिंगमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. आता बघा बरं तुमच्या पहिल्या घरात शुक्र आहे का आणि हे सगळं तुमच्याशी जुळतं आहे का? कारण काही ना काही कला असते त्याच्यामध्ये, किंवा केस साधारण कुरळे असतात त्यांचे. हे साधारण म्हणजे मी बरोबर सांगते, तर आपण चेक करू शकतो ते. दुसऱ्या घरात, तुमच्या दुसऱ्या घरामध्ये जर का शुक्र असेल तर अशी लोकं ना त्यांच्या लग्नानंतर खूप प्रगती, खूप म्हणजे खूपच प्रगती होते. ते लग्नाआधी समजा काही करत नसेल किंवा काही नाही तर साधारण ते चांगले ज्योतिषी सांगतात त्याचं लग्न करा. तर ते आपल्या आईवडील विचार करता, हा जे पायावर उभा नाही ह्याचं काय लग्न करणार, हा स्वतःलाच पोसत नाही, हा काय बायकोला पोसणार. पण ज्यांच्या दुसऱ्या घरामध्ये शुक्र असतो त्यांचं लग्नानंतर फळफळतं भाग्य, आणि जे आधीच खूप छान असतात ते डबल छान होतात. हे प्रेडिक्शन आहे BNNचं, कळलं की नाही. आणि काहीतरी म्हणजे त्यांच्यामध्ये कला असते, म्हणजे काही गाणं, चित्रकला, लेखन, डान्स असं काहीतरी असतं. जास्त करून गाण्याची कला त्यांच्यात अवगत असते. बघा बरं, तू ज्यांच्या घरात दुसऱ्या शुक्र आहे त्यांच्यामध्ये यातले काही गुण आहेत का? तिसऱ्या घरात असेल ना तर त्यांच्या तिसऱ्या घरात ज्यांच्या शुक्र असतो त्यांचे दोन इन्कम असतातच. म्हणजे छोटा मोठा दुसरा असेल, म्हणजे समजा नोकरी प्लस असं असतं, दुसरा इन्कम काहीतरी शॉर्ट असतो. चौथ्या घरामध्ये जर का शुक्र असेल त्या लोकांना साफसफाईची, स्वच्छतेची, घर सजवायची भयंकर आवड असते. आणि चौथ्या घरात बसलेला शुक्र जर वीक असेल, डिग्रीने कमी असेल किंवा मॅलिफिक प्लॅनेट त्याच्याजवळ बसला असेल तर साफसफाई करायला केली तर लगेच ते परत खराब होतं, डेकोरेशन केलं तर लगेच ते खराब होतं, असं होतं त्यांचं. पाचव्या घरात जर असेल तर पाचव्या घरात शुक्र, पाचव्या घराचा जो मालक असतो म्हणजे जो स्वामी असतो तो सन असतो, म्हणजे सूर्य. आणि सूर्य शुक्रचं खास जमत नाही, त्यामुळे खास त्यांचं पाचव्या घरात ज्यांचं शुक्र आहे त्यांचं काय फारसं नाही, कारण त्यांचं एकमेकांशी शत्रुत्व असतं. सहाव्या घरात ज्यांच्या शुक्र आहे, ज्या पुरुषांचं मी सांगते, ज्यांच्या सहाव्या घरात शुक्र आहे ना त्यांची बायको साधारणपणे सतत आजारी असते. चेक करा. आणि असं म्हणतात, हे मी अजून मी पण शिकते की मग ते जर ती जी बायको जी जी सहाव्या घरात ज्या पुरुषांच्या सहाव्या घरात शुक्र आहे, ज्यांची बायको आजारी असते त्यांनी जर आपल्या म्हणजे सासूरवाडीच्या लांब घर राहायचं, म्हणजे सर्वसाधारण त्या बाईच्या माहेरच्या जवळ राहायचं नाही, मग तो आजार राहत नाही. आजार जर जायला हवा असेल तर खूप लांब तुम्हाला राहायला हवं. पण जास्त करून चेक केलं तर कळतं की 100-200 च्या परिघातच त्या बायका राहतात, त्यामुळे त्यासारख्या आजारी असतात. सातव्या घरात अतिशय चांगलं असतं. सातव्या घरात ज्यांचा शुक्र, सातवा घर शुक्राचं, स्वग्रही शुक्र <clears throat> म्हणजे खूपच छान असतं. आणि म्हणजे लग्नानंतर पण श्रीमंत होतात, पण ती बायको पण श्रीमंत असते म्हणजे बाहेर, त्यामुळे भरपूर डबोलं घेऊन येते असं म्हणतात. आठव्या घरात आहे तर म्हणजे आहे. आणि सातव्या घराचं एक सांगते की सातव्या घरात जर शुक्र असेल, कळलं की नाही, आपण त्या घरात जर का चंद्र पण असेल, सातव्या घरात शुक्र आहे तर त्यांच्या पैसे माहेरून पैसे येत नाहीत, ते पैसेवालेच असतात. पण त्यांच्या घरात जर चंद्र असेल, त्या सातव्या घरात शुक्राबरोबर जर चंद्र असेल तर त्यांनी आपले पैसे आपल्या म्हणजे पुरुषाचं असेल तर बायकोकडे द्यावे फायनान्स, आणि बायकोचं असेल तर पुरुषाकडे आहे. आणि ज्यांची लग्न नाही झाली त्यांनी आईवडिलांकडे पैसे द्यावे, नाही तर पैसे राहत नाही, कळलं की नाही. आणि आठव्या घरात आहे तर त्या माणसाचं ससुराल म्हणजे सासर खूप श्रीमंत असतं, पैसेवालं असतं, कळलं की नाही. आणि त्या माणसांची स्पेशालिटी सांगू का, हे जे आठव्या घरात ज्यांचा शुक्र असतं ते बोलतात ना ते खरं होतं. अच्छा, पण आतून बोललं पाहिजे, म्हणजे ठरवून लिहून बोललेलं नाही, एकदम काहीतरी बोलत असतील ना ते खरं होतं त्यांचं, असं असतं त्यांचं. नवव्या घरात आहे तर त्या ज्यांचा शुक्र नवव्या घरात जन्मलेलं बाळ अतिशय नशीबवान असतं, त्यांचं पैसा म्हणा सुख म्हणा भरपूर असतं, कळलं का. दहाव्या घरात ते दहाव्या घरातले लोक असतात ते आराम, म्हणजे त्यांना असं AC, छान खुर्ची, टेबल सगळं व्यवस्थित असेल तर ते काम करणार. उद्या तुम्ही म्हणाल कष्टाचं काम, ते म्हणले बाबा आम्ही नाही करणार. दहाव्या घरातली शुक्राची लोकं अशी असतात. 11व्या घरातली बहुत खूप छान, 11वं घर छान आहे, जरी शनीचं असलं तरी ते घर खूप छान आहे, त्याच्यातली लोकं फारसं काही त्यांना त्रास नाही, नॉर्मल जीवन आहे. 12व्या घरातली अतिशय खर्ची, छान चौकी म्हणजे ब्रँडेड, त्यांना असं साधं सुद्धा चालत नाही. 12व्या घरातली अगदी ब्रँडेड त्यांना सगळं हवं असतं. तर असे सगळे मजेशीर शुक्राची तुमच्या तुमच्या पत्रिकेत, तुमच्या मुलांच्या पत्रिकेत काय आहे, यातलं काय आहे का नक्की बघा, खूप छान वाटतं आपल्याला. आणि साधारण शुक्राचं फारसं कुठलं वाईट नाही. पाचव्या घरात शुक्र, पाचवा घर माझंच आहे कारण मी सिंह राशीची आहे. सूर्य त्याचा अधिपती असला आहे आणि सूर्य आणि शुक्राचं शत्रुत्व असल्यामुळे थोडासा त्रास होतो एवढंच, कळलं का. आणि मला अगदी म्हणजे ह्याच्या जायच्या म्हणजे हे संपवायच्या आधी मला एक अगदी खूप छान सांगायचं आहे की राहू, केतू आणि शनी याच्याबद्दल खूप वाईट, खूप विचित्र बोललं जातं, पण आपली जशी कर्म असतात तसं तुम्हाला ते त्रास देतात किंवा नाही देत. आणि दुसरं महत्त्वाचं, ह्यांना जर का शांत करायचं असेल तर मेन म्हणजे त्यांना खूप म्हणजे रिस्पेक्ट, आपल्या हाताखालच्या लोकांना रिस्पेक्ट द्या. उगाच कुणाचं मन दुखू नका, उगाच कुणाचे पैसे काही जण घेतात आणि परत देत नाहीत, लबाडी असते त्यांच्या अंगात. असे जे लोक असतात ना त्यांना शनी शुक्र सॉरी शनी, राहू आणि केतू खूप त्रास देतात. केतू म्हणजे त्यांनी तुम्हाला माहिती असेल धड आहे, तर तो जेव्हा राहू आणि केतू म्हणजे विष्णूचे आपल्या सुदर्शन चक्राने त्याचा राक्षसाचा वध करतो तेव्हा हे डोकं वर जातं आणि हा जे धड असतं त्या त्या ज्याला आपण केतू म्हणतो तो विष्णूच्या पायाशी जातो आणि मग विष्णू त्याला अभय देतो असं म्हणतात. त्यामुळे ज्यांचा केतू खराब आहे, ज्यांना केतू चांगला व्हावा असं वाटतं, एक तर त्यांनी नम्र राहावं, एक तर त्यांनी एखादा गुरु करावा आणि त्या गुरुला अगदी कोण नाही तर आईवडील करा ना, त्यांचं जर का सेवा केली त्यांना हे आणि नतमस्तक जर राहिले तर त्यांचा केतू खूप छान असतो. राहूचं तर मी नेहमीच सांगते की तुमच्या हाताखालच्या लोकांना एकदम रिस्पेक्ट करून त्यांचा अपमान करू नका. दुसरं म्हणजे टॉयलेट, घर, कपडे सगळं स्वच्छ ठेवा, म्हणजे तुमचा राहू पण चांगला असं राहतो. राधे राधे.